Hi, good morning. आज अ, नवीन दिवसाची सुरुवात होते. तर आम्ही आता देवबागवरून निघालेलो आहोत आणि आज आम्ही सफर करणार आहोत the India's best friend Vande Bharat. ही आधी वंदे भारत ट्रेनला वंदे मातरम ट्रेन बोलायची, पण आज तिला मी वंदे भारतची सफर करून देतोय. तर एक अ, नवीन एक्सपिरियन्स आहे आपल्यासाठी. बघूया वंदे भारत ट्रेन कशी आहे. कशी आहे ग?
बघील तर माहिती पडेल.
बघ, देवबागच्या रस्त्यावरून आमचा एक सोलो ट्रॅव्हलर, छोटासा, छोटीशी बॅग, छोटीशी पाण्याची बॉटल, मोबाईल वगैरे घेऊन शूट करत करत देवबागच्या रस्त्यावर आमचा एक छोटासा व्लॉगर, बघू इकडे ब्लॉगर, छोटासा ब्लॉगर, सोलो ट्रॅ ट्रॅव्हलर आणि मिनी एक्सप्लोरर. तर अ, दोन वाजताची आमची कणकवलीवरनं वंदे भारत एक्सप्रेसची ट्रेन आहे. इकडे बघू शकता, इकडे मागे समुद्र किनारा आहे आणि आम्ही इथून निघालोय जवळपास अ, सव्वा नऊ वाजलेत. देवबागवरून अ, सकाळी पावणे दहाची बस आहे. इथून पावणे दहाची बस आधी मालवणला जाणार आणि मालवणवरून अकराची बस आहे ती कणकवली डेपोला जाणार आणि कणकवली डेपोवरनं आम्ही अ, कणकवली रेल्वे स्टेशनला जाणार आहोत आणि तिथून दोन वाजताची वंदे भारत आहे. तर let's see.
तर ते तसं व्हाईट व्हाईट दिसतं ना लाईट लाटा.
हां, मागं व्हाईट व्हाईट, पण त्या लाटा नसतं ग मे.
हम्म. लाटच असतात ते आस्ते आस्ते इकडे येतात.
अच्छा, लाटा असतं काय? बरं आहे. इथं जवळ आल्यावर मोठ्या होत्या ना त्या, बाहेर दिसते पण.
वाटते ना?
बघ ना कसला भारी वातावरण.
लाट पण दिसत असते आधी.
खूप सुंदर असा घर आहे हा, कोकणी घर. बघायला खूप सुंदर, राहायला खूप सुंदर. आपल्या आपण मुंबईमध्ये राहतो तर हे असले म्हणजे असे घरं आपल्या आपल्याकडे नाही आहेत सध्या. तर खूप चांगला घर आहे, बघू शकताय तुम्ही. जरी छोटं साधं असलं तरी त्यांनी एकदम खूप क्लीननेस ठेवली आहे. कुठेही कचरा वगैरे आपल्याला दिसत नाहीये. कौलारू घर आहे छोटंसं. समोर पुढे बघू शकता, एकदम एंट्री वगैरे खूप चांगली केली आहे त्यांनी आणि शेजारी झाडं वगैरे लावली आहेत बघा. हा आहे स्वर्ग, स्वर्ग. तर आता आम्ही आलोय देवबागचा समुद्र किनारा. जाता जाता समुद्र किनारा आम्ही बघतोय आणि आमचा अं, काय बोलतात तर अं, जाता जाता आम्ही एक अं, आठवण म्हणून शेवटचा समुद्र किनारा बघायला आलेलो आहोत. बघू शकता, सुंदर आहे, सुंदर असं वातावरण.
ते आपले सोलो ट्रॅव्हलर उभे आहेत, तर ते पण ह्या व्ह्यूचा एन्जॉय करतात. हा व्ह्यू कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. Okay done. Okay
आला बघ.
लाट इला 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 इला. खूप चांगला समुद्र किनारा आहे. कचरा वगैरे पाण्यात कचरा वगैरे काहीच नाहीये.
आणि दाखव त्यांची संपत्ती.
काय काय बोलता?
नारळ सुपारी,
नारळ सुपारी काय?
नारळ सुपारी त्यांची संपत्ती हो.
हा
तिकडे पैसा संपत्ती, त्यांच्याकडे नारळ सुपारी बाग संपत्ती.
हा बरोबर, जो बोला सही बोला. तर एक सांगायचं होतं की आपण जेव्हा देवबागमध्ये येतो तेव्हा देवबागची लोक जी लोक फिरायला येतात ना त्यांना एक खास रिस्पेक्ट देतात. म्हणजे त्यांना ते पर्यटक बोलतात. पर्यटकशिवाय इतर काहीही ते बोलत नाही. म्हणजे त्यांना एक पर्यटनाला जी लोकं येतात त्यांना ते पर्यटक बोलतात. आणि आपण कसं दुसरीकडे ही लोकं फिरायला आली, हे लोकं इथले आले, तिथलं पण नाही, ही त्यांना प्रॉपर पर्यटक म्हणूनच बोलतात. बघा किती सुंदर परिसर आहे हा. देवबागच्या लोकांची एक खासियत आहे की त्यांना ना म्हणजे ते क्लीननेस त्यांची एवढी जबरदस्त आहे ना की येणारा लोक प्रत्येक म्हणजे येणारा जो पर्यटक असतो तो प्रेमात पडतो याच्या. तळ्यात मळ्यात आणि नक्षत्र तारा चांद तुझ्या डोळ्यात म्हणत. तर हा देवबागचा विठ्ठल मंदिर आहे आणि खूप छान असा मंदिर आहे हा. आपण आतमध्ये जाऊया, बघूया. तर हा देवबागचा विठ्ठल मंदिर आहे इकडे, बघू शकता तुम्ही. आणि समोरच इकडे बस थांबा आहे, म्हणजे आपण इथे बस पकडून सरळ मालवणला जाणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे मंदिर आहे आणि मंदिराच्या त्या साईडला पण एक नदी आहे आणि मंदिराच्या या साईडला डायरेक्ट समुद्रच आहे. तर दोन्हीकडून पाणी आहे आणि हा मध्ये आपला विठ्ठलाचा मंदिर आहे. खूप छान असा मंदिर. समोर श्री विठ्ठल मंदिर बस थांबा आणि समोर ओपन समुद्र.
इकडे थोडा काहीतरी काम चालू आहे त्यांचं. परत एकदा दाखवतो मी मंदिर. खूप छान असं मंदिर आहे. देवबागच्या लोकांची ही सकाळची सुरुवात असते. इथून जाताना ते विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि मग आपल्या पुढे कामाला किंवा शाळेत कुठे कोण जॉबवर जात असेल तिकडे ते जातात. हा मंदिर किती वर्ष जुनं आहे हा?
खूप त्यांना विचार, हे बघ, हे गावकर आहेत काय?
अच्छा, किती वर्ष जुनं आहे काका हा मंदिर? मंदिर हा विठ्ठलाचं मंदिर किती आहे?
एकोणीसशे पाच.
अच्छा, एकोणीसशे पाच. तर एकोणीसशे पाचचा हा मंदिर आहे तेव्हा बांधलाय. फायनली आपली बस आलेली आहे. इकडे थोडी गर्दी आहे तरी पण आपण या बसमध्ये चढूया. असते सर्व शाळेची मुलं उतरत आहेत. हा मालवणचा एस टी स्टँड आहे, बघू शकतो इकडे मालवणचा एस टी स्टँड आहे. जास्त गर्दी नाही आहे. एक नवीन इमारत इथे आता होती आहे. हा ही I think जुनी इमारत आहे. इथे आमची बस आता कणकवली लागलेली आहे. आता आम्ही या बसमधून जाणार कणकवलीला आणि कणकवलीच्या नंतर आम्ही जाणार कणकवलीच्या रेल्वे स्टेशन. जस्ट आपण कणकवली कणकवलीला चाललोय. देवबागवरून जस्ट आता निघालोय. इकडं त्या साईडला तारकर्लीचा बीच आहे आणि ह्या पुढे जो बघताय तुम्ही तो मार्केट आहे देवबागचा. तर आता आपण चाललोय थेट कणकवली. तर आपण इथून देवबागवरून निघालोय आणि सरळ कणकवलीला चाललोय. तर हा व्हिडिओ त्यासाठी होता की देवबाग टू कणकवली, त्याच्यानंतर जे मध्ये बी समुद्रकिनारा लागतो, मंदिर लागतो, आपण कुठे निघालो, बसचा ट्रॅव्हलचा हा व्हिडिओ होता. तर मी तुम्हाला आता शेवटी शेवटी कणकवलीचा पूर्ण बस डेपो दाखवणार आहे, तर बघूया. आम्ही मालवणवरून निघालो होतो आणि आता कणकव कणकवलीला पोचलोय. तर चांगला होता हा ट्रिप, मालवण टू कणकवली.